दसराम बस बस संभ्रम खोड खोडीला को कोणी काय करू शकत नसत कोणाच्या सगळं व्यवस्थित हे जे आर व्यवस्थित हे मराठ्यांच्या नोंदी सुद्धा व्यवस्थित गॅजेट्या जाणाऱ्या मराठवाड्यातला सगळा मराठा समाज सुद्धा व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणारे सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यातलाही मराठा था समाज आरक्षणात जाणारे काय संभ्रम नाही भेम्रम नाही काय नाही आम्हाला टाइम नाही तिकडे द्यायला आम्ही आमचं गरीब मराठे आम्ही आमची गरीब लढाई आम्ही आमचं बघतो काय करायचं कसं मिळवायचंय आतापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायची गरज नाही काय गरज नाही जे आर चांगलं आहे सगळं सगळं चांगलं आहे आणि त्याच्या पुढचं सांगतो आम्ही दुरुस्त करायचा सांगितलं सुधारित करायचा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय की हा जी आर म्हणजे सरसकट नाही मग आता प्रश्न झाला ना आपला असं काही असण्याचं कारण नाही काय त्याच्यात प्रक्रिया कशी त्रेसद्य सदस्य समितीचा टाइम बॉन्ड काय आहे तुम्ही अंमलबाजी कधी सुरू करायला देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटेअरच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार ते कधी करणार याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली त्याच्यामुळे नसते झाली तर सांगावं लागला असत मला माहिती आहे आणि माझ्या गरीबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय कसं करतोय कसं झुंजतोय किती आत्मा आम्ही गोरगरीबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा त्यामुळं आम ते सरसकट म्हणू द्या नाका म्हणू देऊ मुख्यमंत्री मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या आरक्षणात जाणार त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय बाकी त्याला काय म्हणायचं म्हणून तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेतला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा इथे तुमची ते नाही ते मला माहित आम्ही आमचा उद्देश एकच आहे आमचा गरीबांचा गरीबाचा पोरगा लढाई लढतोय गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकित आहे काही नाही गरज नसते आरक्षणाची बोलायचं काय होत ज्याला गरज आहे तो तळमळीनं तरफडतो तडफडतो पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा त्याला त्या वेदना असतात गरीबाच्या कोरा बाळांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या आईबापाच्या कष्टाच्या ते वेदना घेऊन आम्ही चालतो बाकीच्या मी घेणं देत नाही गिणीत नाही मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो झोकून देऊन काम करतो इमानदारीना करतो हटत नाही आर दौड सोडत नाही आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय असं तसं नाहीये सिद्ध करून दिलं अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जे आर झाला यार याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुटी लगेच सुधारित मागितले याच्यातून आणखीन एक आहे तुमचा पुढे प्रश्न येणार आहे त्याचा पण मी बीत पुन्हा सांगतो की याच्यावरच मराठ्यांनी ओळखायचं खायचं मराठा आरक्षणात केला तुम्हाला सांगा ना मग असं विचारलो होतो बघा त्याला झाले आता सतरा मै <laughs> आपण दोघच होतो लिंबा झाडाखाली बसले आपले माधू तात्या गेले बैलगाडीत करून <laughs> इंटरव्ह्यू तुम्ही आले त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला तुम्ही असं म्हणले होते आता शिकत हे अडीचशेला चिटकले अडीचशेला तुम्हाला एक दिवस दिसत

भुजबळ म्हणतायत आरक्षणाबाबत सरकारकडन दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर सरकार आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी थे आरक्षणात घुसखोरी हो नाही याला घुसखोरी नाही म्हणता येणार ना। याला अधिकृतपणा म्हणता येईल पूर्वी सुसूत्रता नव्हती आता ती आणली ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असून सुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं मग इथे साहेब असतील शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावाल्याचा पण तो त्याला पक्का माहितीये काय हे बाकीचे बांगडबी हिंडते कुंकडे त्याला माहितीये पक्क मराठे कारण मी एकदा बघा पाठीमागा दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची त्यावेळेस सांगितलं होत की त्या सांग त्याला पक्का माहित होत की हे आरक्षण घेणारच आहे मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रिपद देऊन असे मी गुप्त माहीत तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती की मी मीडिया समोर त्याच वेळेस सांगितली होती कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहे आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आपण कशासाठी झुंजतोय कोणासाठी झुंजतोय आपल्यासाठी जीवपणाला गरीबाचे पोरं लावते माझे गरीब गरीब लेकर मुंबईला गेले आज मुंबईला त्या दिवशी करोडणं म्हणून आज विजय घेऊन वापस आले की आता काय नुसते लीखी नाहीये याला म्हणते गव्हर्नमेंट रूल येतो तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसीना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे आता त्याच्या अंमल पाहिजे नाही गेला मराठा आरक्षणात सगळागिरी वाढलायचं ते आमच्यात आलंय तर वाढत चाललंय हो तेव्हा आमच्यात आलाय आम्ही नाही त्याच्यात चाललो तेव्हा आमच्यात आलाय फक्त आमचं मन मोठं होत आमच्या पूर्वजांचं ते नको आपल्याला तर घ्या आम्ही अठराशे एक्क्याऐंशी ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो हे एकोण नवद आत्ता आम्ही पूर्वीचे फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं हो लागणार आणि ना आम्ही ते टप्प्या टप्प्यात मिळवलं त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करत कोण काय म्हणताय त्याच्यावर द्यायची गरज काय हैदराबाद आहे आपली नाराजी किंवा सत्ता व्यक्त नाही शक्यतो ते पुसून नाही द्यायचं कारण त्याच्यापेक्षा खूप मातंबर आहेत त्याच्यापेक्षा खूप हुशार आहेत पण काय असतं आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरक येतो शक्यतो तो ते टेकलावी तरी त्याच्या ते अंगातली खोड जाणार नाही तो कधी दुसऱ्याला नेता ओबीसीचा होऊ देणार नाही त्याच्यापेक्षा हुशार असू त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते परंतु होऊ देणार नाही कारण ती खोड खोड असते जसं की आरक्षणात गेले तरी पण विरोधच करत होता पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरीबांचं पोरगा आम्ही वस्तात भेटलो कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही आणि आता तेच हे त्यांचं कारण त्याला जे आर चांगला कळत त्याला जे आर काय गोष्ट आहे कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळले बहुमताच्या तीन च्या था था ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळी त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी की ह्या कायद्याच्या रुलन मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय संभ्रावर फराबा फमरा मराठ्यांनी जा नाही जागायचं कोणी घरी पसरेला म्हणून आपण जीवन नाही जागायचं कधी आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची आपण ती कमी नाही होऊ दे मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेखनासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात चूक झाली दुरुस्त करू ना काय अडचण आहे पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला अपमान केला कुणीतरी अफवा हो पसरल्या खोटं नाटक सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची

सातारा हैदराबाद गॅजेटे सरकारी दस्तावेज त्याचा जी, जी साथी, साथी। आर काढल्या त्याचा सुलभ आणण्यासाठी सुसूत्रता आणण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तावेजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कोर्टात जाऊन काय करी आणि ते जर कोर्टात काही होत ना तर मंडल कमिशन सुद्धा मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलच अहवाल देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की सॉरी आद्य देशावर अहवालावर नाही आद्य ना, जिवंत आहे एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की शासन निर्णय काढते त्याची सर्व पूर्व कल्पना भूतकाळांना होती कंट कंट लोकाला शेपटाच्या आहे ते बिगर शेपटाचीच नाही कंट पाटील तुम्ही असं सांगतात की मध्ये काही त्रुटी असेल बदल तुम्हाला केल्या जेव्हा तुम्ही ते सांगता असं वाटतंय का जी आर मध्ये खरंच त्रुटी राहिल्या कारण बरेच अभ्यासक आमचे प्रश्न उपस्थित करतात जी मध्ये काही त्रुटी आहे का तुम्हाला माहिती जी आर नि घालवलं ते अभ्यासक झाले हो मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठे कुलकीच महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले जी आरच्या आधी काही सापडत नव्हता हो अभ्यासक नाही काय नाही काय नाही पण ठीक आहे ना भावना आहे समाजाचे लोक आहेत भावना आहे ना त्यांची काय हरकत आहे त्याला काय विरोध करायची गरज आहे त्यांना करू द्या आम्हाला विरोध आम्ही नाही करत त्यांना त्याच्यात काय सुधारणा करायच सांगितली मान्य आहे का, का था। था। मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो मी बाजूला काढले त्यातले दोन शब्द आणि खालचे चार हा मी जागेवर तिथं सांगितलं हे योग्य नाही असं वाटत अरे बाबा रे मीला जे वाटलं ना समाजाच्या हिताच त्याच्याशिवाय मी ज्या राहत लावणार तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागला मला वेळ घ्या नाही तर काही करा मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाही आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले पुन्हा चार आले चार चे थोडे त्यांनी बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे मधला नंबर दोनचा चा मुद्दा हे काय मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं ते म्हणजे हा म्हणलं ओके आसनच काय तर दुरुस्त करा सांगितलं म्हणलं ना हाय ना कर

अरे डीएनए ओवीसी ते डीएनए दाखवायला लागला पाहिजे ना मग आता आम्ही ओवि सी ना आम्हाला काय दाखवला येतो का तूच फातू सगळं येतो पाटील प्राध्यापक फाकी सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि संघर्ष आपल्या कारण त्याला परवानगी मग मी काय करू आता मी काय कमी असणार आहे अमल होते अंदलोवर आपण मला बात कला कला। काल बातमी कळाली ती नाही कळालं कळा मला सुद्धा काल ते कळालं आम्ही सांगितलंय त्यांना तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनायक साहेबांनी सांगितलं कांती घेतो मग हे दोघं काम करायले त्याच्यावरती सामंत साहेबांनी हे दोघ बाय काय हा मग खरं खरं आहे त्यांचं आम्ही खरेच आहेत ना मग आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना आणि गॅजेट कशाला आहे गॅजेट मध्ये नोंदी काय बघा गॅजेट गॅजेटच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशी ला किंवा एकोणीसशे एक ला

पण ते आंबेड सोय पाहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन विरोधात बोलत नाही सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचा घराना असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराना असून आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही मी mm -hmm. वैयक्तिक कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे पण आता त्याला नाही बेलायचं आमचा मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळत अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे तर तुमच्यावर थोडी टोलबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षाव आंदोलन सुरू होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झालेला केलं का सुरू कोणा ते शिबिर आणि ते विचलित झाले संयम लिहिले सामना फडणवीस साहेबांनी आणले असं लिहिलंय दैनिक सामना मध्ये असं लिहिलंय फडणवीसांनी ह्या आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं हे आंदोलन हे आंदोलन गरीब मराठ्यांनी जर हाताळ आम्हाला सुव्यवस्था बिघडायची असती सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोर पोर होते नुसते बनवल्यावरच होते समजून घ्यायचं उग खेड्यापाड्यातले निभार पोर हो हा त्यांनी मुंबई अशी जिवंत केली विचाराने म्हणतो आहे हा विचाराने जिवंत केली त्यांना रेल्वेतून विमानातून खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय बो हे कस एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोराने कशी कशी असते झोका कसा खेळते रेल्वे कशी असते एकाना शर्ट धरून कसे पळत असते म्हणजे ही हे रिअली एक मुंबईला आनंद देऊन गेले काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द नंतर अशा काय बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर करमान आता म्हणजे एक विरोगोळा जे म्हणतो आपण आपल्या घरी पाहुणे येते तर लग्न किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला त्यावेळेस ते घर मोकळं होतं तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं तिथं गरीबाचे लेकर गेले मस्त सगळीकडं हिंडले फिरले परंतु कोणालाही त्रास दिला नाही हे लोक त्रास देणार नाही यांनी आंदोलन हाताळलं उलट कोणीने हाताळलं दुसरे नाही हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे सरकारला नाही पाहिजे संयमित आहे सध्या राऊसाहेब बोलायला सांगता ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगीच आहे तिथंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं फक्त मराठा फक्त मराठा मी पण नाही मी नाही कोणीच नाही म्हणजे उपशमन करायचं आम्ही भाकरी न्यायच आम्ही मराठा शिर्यादी सोडून गरीब लेकरांना ती श्रेय दिला पाहिजे उलट सरकारने सुद्धा यायला पाहिजे आम्ही तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं आणि गरीब लेकर तुम्ही सयमान आला सयमान मुंबईत माघारी गेला नाही तर तुम्हाला माहितीये का माणसं यात आता एखादा टप्पर का ठोन आले ते गरीब मराठ्यांच्या लेकरांचा श्रेय नाजोबा गेले भाजी भाकरी घेऊन गेले लढले तिथं बसले उठले नाही की गरीबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला

हैदराबाद आणि सातार पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेल्यावर हैदराबाद मध्ये पंचायत समाज टी असल्याचं निदर्शन असतात त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता एसटी आरक्षण द्या ना काय त्याला गरीवाला आम्ही तेवढे ते हे बी करा म्हणा लगेच प्रश्न थोड काय मागवायचा आता ले ते महामंडळ ही केले उपसमिती तेवढी ते दलित मुस्लिम उपसमिती करा हो मुख्यमंत्री साहेब परत शेतकऱ्यांना एक पाहिजे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ना आदिवासी समाजाला सुद्धा एक उप मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे काय नसायला पाहिजे काय नसायला पाहिजे मायक्रो सुद्धा एक उपसमिती असायला पाहिजे त्यांच्या गरीबाचे प्रश्न सुटतील ना तुमच्या म्हणण्याप्रमाणेच राज्य कायदा चालू काय तुम्ही सरकार पण चालू आला त्यांनाही असण गरजेचं तो म्हणतो की जागे पाटलांच्या मदत मग आम्हाला घ्या माना घ्या माना त्याला देत असते ज्याला आरक्षण नाही त्याला देत असते ती आणि ज्याला आहे ना त्याला देत नसते तुमचा अरे मग आकाशाला खऱ्याला पाठिंबा असतो चलो <muchas> धन्यवाद <muchas> <muchas> <muchas>